आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक काँग्रेस भवन इथं संपन्न झाली. यावेळी विधानसभा निवडणुकीतील पराभवासंदर्भात चर्चा झाली. यावेळी बोलताना आमदार खासदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या की, आगामी काळात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, त्यासाठी पराभव विसरून मरगळ झटकून कामाला लागा. यावेळी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीवर निवड झालेल्या सुशीलाताई आबुटे, विनोद भोसले, शकील मौलवी, राहुल वर्धा तसेच शहर काँग्रेसचे सचिवपदी अनिल माळी यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला.
प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र आणि साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न, पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले, कारण का सी डब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे होतो, ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची. ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले जरा उलट करा, कारण का आपण हरलो नाही आहोत, ही ही जिंक ह्या विजयाच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन ईव्हीएम मॅनिप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीसचा झेंडा येते. त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये, तुम्ही ऑब्झर्व करा. अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये. ते ईव्हीएम एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता